टंचाईग्रस्त मनमाड शहरासाठी वरदान ठरलेल्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मनमाड करंजवण थेट जलवाहिनी योजनेच्या माध्यमातून महिनाभरात घराघरात चोवीस तास पाणी उपलब्ध होईल व मनमाडकर टंचाईमुक्त होतील असा विश्वास आमदार सुहास कांदे यांनी व्यक्त केला. मनमाडमध्ये सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नावे नोंदणी केंद्रासह विविध विकास कामांचं लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आमदार कांदे बोलत होते. Bhumiputra News Networkच्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजला कमेंट, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आणि आपल्या शासनाने ज्या आपल्या गल्लीबोळामध्ये फायर ब्रिगेड जात नाही, नळ्या पोहोचत नाही आणि आग लागली की अडचण येते, त्यासाठी दोन गाड्या दिल्यात. मी आपल्या सर्व पत्रकारांना विनंती करतो की आपल्या माध्यमातून मी या जनतेला आव्हान करतो पत्रकारांच्या माध्यमातून की आपण आपल्या जोही काय आपला न्यूज चॅनल असेल, पेपर असेल, युट्यूब असेल, की आता दोन गाड्या आलेल्या आहेत, छोटी जरी आग लागली तरी सुद्धा आपण नगरपालिकेला कळवा, नगरपालिका आपली आग विझवण्यामध्ये सज्ज राहील, असे या ठिकाणी आपल्या माध्यमातून आपण सर्व जनतेला विश्वास द्या असे पत्र पत्रकार बांधवांना नम्र विनंती करतो. घटल्या गाडी सुद्धा आपल्याकडे ओला कचरा सुका कचरा जी आलेली आहे तेही एक चांगलं काम झालेलं आहे. त्याबद्दल मी शासनाचे जरी आमदार असलो तरी एक या मनमाडचा नागरिक, नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा प्रथम नागरिक या नात्याने मी शासनाचे आभार मानतो. आणि भविष्यामध्ये तुमचा भाऊ म्हणून काही अडचण आली तर तुमच्या भावाचे दरवाजे तुमच्यासाठी चोवीस तास उघडे, आपण कधी.